जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो इकडं आंबे हातवीज क आपलं रुखाळूची पाना गावस आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आता आम्ही इथं हातवीज गावाचे वरच्या बाजूला आहे. तर इकडं आपली गँग आहे, नाना त्या काका आणि अजून एक मामा इकडं वरती गेला.
बारकाली जा रे. दोन तीन झाडं पण बारीक कशी आली झाल्यावर तेवढी पडल्या.
मठणले पाऊस बंद आहे ना आता. कवडी गवसली चार. हे बघा मित्रांनो, चार पाच गवसल्या पण बारीक आहे.
बारीक बारीक
हम्म, हम्म. बारीक बारीक आहे, हा मठणली नेली होई लोकांनी.
ही साईज आहे सगळी. नाही तोडलेली नाही ती.
मित्रांनो, आता आपण हातवीज गावामध्ये आलोय आणि इथं माग आपण गाड्या लावल्या. तर आता आपण इकडं खाली जाणार आहे, रुखाळूची पाना गावस आहे. इकडं खाली कांचन वॉटरफॉल पण आहे, तो आपण माग पलीकडल्या वर्षी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेला. आता जर जमला ना मला तर आता पण दाखवतो तुम्हाला कांचन वॉटरफॉल. तर आज आपण काय वॉटरफॉल बघाय फिराय आलेलो नाही, आज आपण आलोय रुखाळूच्या पानांवर भाजीवर. तर बघू आपल्याला कवडी रुखाळूची पानं मिळता. तर चला, आपली गँग गेली पुढ. कवडा भारी आहे गावचा वातावरण, मस्त. इकडं खाली अरे गेली कुणी का आपली गँग? हाय हाय. रुखाळूची पानं आहे ना मित्रांनो, अशी ज्या जुनी झाडा का मटमाठणली जुनी झाडा, ते झाडांवर असतात त्या पाना. उंबराचा आसन, आंब्याचा आसन किंवा इतरही काही झाडं असतील जुनी पाणी, तर त्याच्यावर मग तुम्हाला दाखवीनच आता जेव्हा मिळते आपल्याला तेव्हा. मित्रांनो बघा, इथं ह्या हिरड्याचा झाड आहे, लय मोठा झाड आहे. तर हे झाडावर रुखाळूची पानं दिसले आपल्याला. हे रे, हे इथं इथं झूम करून दाखवतो, पानं बारीक आहे तशी बरं का. हे बघा इथं हे फांदीवा आळूच्या पानांसारखे बारीक गुल्लेलं या बरं का. हा झाडावर एक कावदार आलाय आणि रुखाळूची पानं आहे पण बारीक साईजच्या. ते काय तिथे आहे वर इथं. आणि हे फांदाडावा पण लय बारीक आहे. कवडे आवडे गवसली इथं. हा, या या ह्या रुखाळूची पाना.
जरा मोठा लोक का म्हणून घ्या ना.
हम्म नाही चांगले ना
पण त्याले पाडले नाही.
हे इकडं आहे पण हे लयच बारीक आहे त्या फार.
तर बाट का द्या.
हम्म हे बघा इथं कांचन वॉटरफॉल आहे हा. हे बघा हा इथं खाली आहे. आपण काय खाली काही जा जाणार नाही, बघू जमला तर जाऊ, नाहीतर आपण आज फक्त पानांवर आलेलो आहे. हे आंब्या वय दिसता बर का पाना. हा बरी आहे तशी. नाना या कुठे गेले खाली? हे आंब्या होती ना जराशी मोठानले. हे इकडं वरती बारीक हा, पण हे इथं दिसता मोठी जरा. हे काय इथं
लोक काय
आणि त्याच्या ते बाजू ना बघा तिकडं वर. हा हा आवडी तोडल्या. हे हा ह्या खाली आहे, ह्या खालची आता मग तोडीतो.
होत्या खालची खोडा होत्या आहे ना.
ते आणि वरती आहे पण त्याला बारीक आहे. इकडे आहे हे जरा बरी आहे इथली. मित्रांनो मामान त्या वरची पानं आहे ना खुडीत तोपर्यंत आहे ना, मग हे इथं खालची पानं खुडीत. हे इथं दोन चार आहे. हे बघा इथं इकडून खालून बघतो. हे इथं एक लय खाली भारी. हे बघा ह्या ह्या रुखाळूची पाना ह्या बारीक आहे. हे इथं चांगला मोठा आहे ह्यारा. हा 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 अशी लागता पाना जब्बर.
मित्रांनो बघा इथं ह्या पिपळाचं झाड आहे. हे पिपळाचे झाडावर पानं आहे पण बारीक आहे. हे इथं बघा वरती, आणि त्या पाना काढाय कोणातरी इथं शेकाटाय ठेवलेला आहे एक हेरा, म्हणजे आधी कोणतरी इथं येतोय. हा जुना शेकाटा हेरा येळच आहे. इकडं वरती आहे त्या पाना, त्या बघा तिथं दिसली का? बारीक बारीक का काय आवडी नाही मोठा नाही, त्या काय आपण काढणार नाही, आपण निघू पुढं. ह्या कौदरा रान केळी म्हणला तरी चालेल, केळी सारखी जा. इकडे आहे आपण लय वर राहत्या का, आंब्याचा झाड आहे जुना. सावकाश सावकाश. आ तुम्हाला तर लईच गवसल्या, आणि ते चांगली चांगली मटमठाणली गवसल्या. जरा माती लागलेली आहे पण ते आपण घ्याव धुवून नंतर. हा पण एक नंबर पाना मिळाल्या तुम्हाला काकांना. आगा गा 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 हे इथं बघा मित्रांनो, हे आंब्याच्या झाडावर आहे ना जबरदस्त पाना. हम्म ह्या बारीक आहे इथली, इकडून मग दाखवतो तुम्हाला.
पडला आहे वर.
हा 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 जबर आहे हे फांदाडा लईचा भारी. हे इथं पण बघा इथं, हा लईच खास पाना इकडं वर. हे बघा रुखाळूची पाना, आत्ताच तोडलेली पाना यारा कवडी भारी आहे. एकच नंबर पाना पण काही म्हणा.
पडली ना. पाय मागील यार
हे इकडे बघा, हे फांदी गेला मामांते, ते फांदाडावच लय भारी पानं होते.
माझा दोन दोन जोड आहे वार. अगोदर आलतो तेव्हा नव्हतो बरं चढलो माझ्या तुपाले का पण ते ते आलो तिथे चढलो.
तिकडं वरती पण. मित्रांनो हे आंब्याच्या झाडावर आहे ना आपल्याला भरपूर पानं मिळाली. मच्छर लय चावता बरं का, टोपी काढली तर मच्छर चावायला लागलं.
मग तर मग काय
हे बघा, आणि बॅगेत ठेवल्या, बॅगेत बरीचा थोडे कमी एक पिशवी भरण आवडी पानं मिळाले इथं.
हे बघा बॅगेत आवडी पानं भरल्या, खाली बरीच पानं, पण त्या आता नंतरच मग तुम्हाला दाखवीन सगळी काढल्यानंतर. निम्मी बॅग भरत आली. इथं भरपूर मोठ्यांली झाडा, पण रुखाळूची पानं काय दिसता नाही बरं का. हिरड्याचा, हा हिरड्याचाच आहे बघा, कवडा मोठा झाड आहे, पण याच्यावर नाही या काही बरं का पान दिसन. इकडं मामांचे इकडं एके झाडावर चढला आंब्याचा आहे त्या, तिकडं हाय अजून बारीक बारीक सांग. आणि नाना कोणी का चुकला ते खाली बरीच हो, हे काय ते खालच्या आंब्याच्या झाडावर. हा हाया हाया इकडे या, बारीक हा पण हाया. मित्रांनो आमचा एक माणूस चुकलाय, नाना चुकलाय तिकडं मागच, आम्ही तिघच आलो इकडं पुढं. हे रे इथे या काय चांगला, पण गुल्ला इकडून बघा मोठा पिपळाच्या झाडासारखा दिसत फार.
पिपळाची झाड आहे का ते झाड आहे आणि पानं आहे.
हा ना
काढायची का
बघा मटमठांनी ज्या वाटते ना.
दोन तीन
हा दोन तीन हाया जरा हे इथं, हा तिथं आत वरच्या बाजूला
तुम्ही खाली खाली पडलेली मग खाली झालं नाही.
खा खाली पडलेली चांगली ह्याचा.
खाली पडलेली उलट मग मोठा होता.
हम्म. मित्रांनो बघा या आंब्याच्या झाडावर आहे ना बरीच रुखाळूची पाना, पण बारीका बारीक बारीक आहे ना. ते किल्ले फांदाडावर हे इथं हे इथं. मित्रांनो आता आपल्याला इथून खाली उतरायचं आहे, हे जुरीतून परत तिकडं पुढं जाऊ आणि ह्या राना असा असा इकडं वरती जाणार आहे बघा. तर थोडा उतराय अवघड आहे इथून, त्याच्यामुळं मग आता मोबाईल बंद करीतो आणि मग उतरू. मित्रांनो आपण उतरलो बरं का जुरीमध्ये, बराच खोल होता, बराच हे इकडून जागेवर असा टपरा आणि टपर एकदम त्या शेवाळीला, त्याच्यामुळे आहे ना जरा भीती होती उतराय, पण उतरलो आपण व्यवस्थित. बघा केवढा मस्त वातावरण आहे. हा हा पहिल्यांदा आता तोंड धुई धु.
जरा बरा वाटला बरं का. मित्रांनो, आपण जुरीमधून आहे ना इकडं वरती चढलोय. हे बघा इथं आहे ना या तेऱ्याची पाना, हे इथं नाही बघा भरपूर. तर तिकडून जुरीतून बघितलेली सांग रुखाळूची पाना का काय दिसता, रुखाळूची का तेऱ्याची काही तेवढे लांबून आम्हाला ओळखू नाही आली, त्याच्यामुळं हे इकडं वरती पण आहे बघा तिकडं. तर ह्या सगळे तेऱ्याची पाना, तेऱ्याची पाना आपण काही घेणार नाही. हे बघा इथं रुखाळूची पाना बघा, झाडाव नाही, ह्या खाली झाल्या पण. तर ह्या ह्या तेऱ्याची पाना ह्या काय आपण घेणार नाही आज. आज आपण फक्त रुखाळूची पानं नेणार आहे. दमलोय आता बराच, तरी आता इकडं अजून वर चढायचं आहे बराच, इकडं वर जायचं आहे आपल्याला. तर तिकडं वरती आहे. मित्रांनो, हे उंबराच्या झाडावर पण आपल्याला रुखाळूची पानं दिसल्या. हे रा, हे इथं हम्म, इथं भारी आहे. ते तिकडं हे इथं बारीक ते तिकडं वरती आ. आणि ह्या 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 तेऱ्याची पाना, हे इथं काही हे रुखाळूची आहे आणि तेऱ्याची आहे.
आले ना त्यांची मोठा पाना खाले ह्या
वाकून हे इकड, हां हे इकडले उंबराचे फांदाडाला धरान खालची काढ.
ह्या कट केले.
हे इथं एक लय भारी ह्या ह्या तुम्ही बघितलेलं त्या. हम्म
मस्त गारवेल.
ह्या रा रुखाळूची पान आहे ना आवडी भेटल्या इथं उंबराच्या झाडा इकडून काकांनी त्यांनी आणल्या. आणि इथंच तेऱ्याची पण पानं बघा. तर तेऱ्याचा पान आणि रुखाळूचा पान याच्यातला मग आता तुम्हाला जराशी फरक दाखवतो. हा ह्या ह्या बघा, ह्या ह्या पान आहे, ह्या रुखाळूचा आहे आणि ह्या आहे ह्या तेऱ्याचा आहे. ह्या ह्या तेऱ्याचा आहे आणि ह्या माझ्या हातातला ह्या रुखाळूचा आहे. तर काय आवडा काय ह्या नाही, पण जरा फरक आहे.
रुखाळीची एक नंबर, आळूची दोन नंबर आणि टेरेची तीन नंबर.
हां तीन नंबर का? आळू दोन नंबर आहे का?
दोन नंबर.
मग सांगायचो आळू तीन नंबर आहे, तेऱ्याची दोन नंबर हा काय. मित्रांनो, काकांनी आपल्याला पानांबद्दल थोडीशी माहिती दिली. रुखाळूची पानं खायला एक नंबर आणि आळूची दोन नंबर आणि तेऱ्याची तीन नंबर. मला असं वाटायचं का तेऱ्याची दोन नंबर व्हा आणि आळूची तीन नंबर व्हा, पण तसं नाही.
हा ना, हे बघा. आणि या सगळे तेऱ्याची पानं. हा, हे इथं दिसतं, हे इथं या आळूची, ह्या तेऱ्याची आणि रुखाळूची तर दाखवल्या तुम्हाला.
आळूची पण.
हे आळ लईच खास आहे. घ्यायचं काय मित्रांनो? बघा, हा आहे कांचन वॉटरफॉल. आपण मग अशी आहे का हे इथून हे इकडून उतरलेलो आणि असा इकडं तिकडं खाली खाली गेलेलो पाना गवशीत, आणि नंतर तिकडून परत इकडं जुरीतून वर चढलो आणि हे बाजून आलोय. परत आता आपण कांचन वॉटरफॉलच्या जवळ आलोय. इथून पूर्ण नाही दिसत, खाली झाडा त्याच्यामुळं आवडा खास नाही दिसत इथून, पण हा आहे कांचन वॉटरफॉल. मित्रांनो, आता आपण आहे ना कांचन वॉटरफॉलच्या फार जवळ आलोय. खालून इथं समोरच आहे, तुम्हाला पाण्याचा आवाज येतो आहे. तर चला आता दाखवतो तुम्हाला कांचन वॉटरफॉल. हे बघा, इथं आहे. एकदम आपण आता जवळ आलोय त्याचे. आज सुट्टीचा दिवस नाही, त्याच्यामुळं गर्दी नाही इकडं काहीच. नाहीतर जर शनिवार रविवार असताना मरणाची गर्दी असते. हा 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 का दिसला का? ह्यो आहे कांचन वॉटरफॉल. हा, जबरदस्त दिसत. चला इकडूनच दाखवतो तुम्हाला फार जवळ जाऊन. हा हा हा, एकच नंबर. तरी आता बरेच दिवस झालाय पाऊस नाही, त्याच्यामुळं पाणी कमी झालंय. नाहीतर आहे ना जबरदस्त नजारा दिसला असता तुम्हाला इथून. बघा मित्रांनो, कांचन वॉटरफॉल. हा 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 हा, जबरदस्त होता का ना मित्रांनो. आता आपण कांचन वॉटरफॉल कडून इकडे वरती आलो. लईच भारी वातावरण आहे. आता धुका आलाय थोडा ना, पाऊस बिऊस व्हायला बसलाय. लय दमलो पण लय फिरलो.
आलो आता आपण गाड्यांपाशी. आता जरा वेळ बसू, दमलेले, आणि मग निघू पुढं. हम्म जरा बिस्किट खा, धर तू एक खा. बारक्या कुठं गेला? बारका
बाप्पा गेला
बारका धर
काल मला खांबू का?
धर रे.
मटण नाही खाऊन घेणार.
हम्म, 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 आता आता मिळाला. मग अशी टकवलेला, पण त्या खात नाही पटापटन. मित्रांनो धुका कावडा आलाय बघा, हेरा मोकार धुका. इथं गाड्या लावल्या आणि इकडं वरती जायचंय आम्हाला, पण आता धुका जास्त आलाय, मग काय करावा, जावा का नाही काय नाही. आणि नाना तर सांगतो इकडं कुणी का हाया मग काय ना. मित्रांनो बघा आवडी आपल्याला रुखाळूची पाना गवसल्या, हेरा मोकार पाना. अरे हे इकडे आहे काय, इकडे आहे पिशीत
तरी अजून का तरी अजून का टाइम झाला? ते आता ती भांगची
आवडी
झाले ना.
भरली
आणि ही भांगरीची भांगरीची थोडीच गवसले आहे ना. आपण ह्या पाना आहे ना इथं वाटून घेणार आहे. मटमटांली जरा वायली करू, बारकांली थोडीशी वायली करू. तर आता बसू वाट कराय.
त्या बाजूला इकडे.
मित्रांनो आता आपण आहे ना पानांचं चार वाट केला. आता इथंच आपण वाटून घेतल्या.
मग खायला ना.
मित्रांनो आता इथंच आपण पानं वाटून घेतल्या. तर आता आपण निघालोय डायरेक्ट घरी जुन्नरला. आणि घरी गेल्यानंतर आहे ना आपण त्याच्या वड्या बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण वड्या एक नंबर लागते याच्या. तर चला आता निघू डायरेक्ट जुन्नर. तर बघा रुखाळूची पानं आपण घेतल्या धुवून, काही मठाणल्या काही बारकाणल्या. हे इकडे ह्या बारीक, हे इकडे बारकाणल्या. कवडी भारी पानं दिसता बघा, एकच नंबर पानं. तर मित्रांनो आता आपण वड्या बनवायला सुरुवात केली. जसे आळूच्या पानांच्या वड्या बनवतात तसंच बनवायचे हे आहे. थोडं इडलीच्या कुकरमध्ये आपण वड्या शिजवणार.
ओके.
मित्रांनो बघा चार रोल झाला आपलं तयार. तर आता आपण हे ठेवणार आहे शिजाय. मित्रांनो आपल्या वड्या शिजल्या बरं का. ह्याला
मस्त.
हे बघा, अशा बारीक बारीक आहे ना सगळ्या वड्या आपण कापून घेऊ. त्याच्यानंतर मग तव्यात तळू. एकच नंबर दिसत्या वड्या.
तळून नाही खाजवायचं, आता खाजवते.
मित्रांनो, तेल तापलंय, तर आता आपण वड्या तळू.
टाकून घेऊ.
मित्रांनो, आपल्या वड्या झाल्या तळून, तर आपण एक एक प्लेटमध्ये घेतल्या थोड्याशा. काही काही जराशी जळाल्या पण मस्त झाल्या. तळता तळता दोन चार खाऊन बघितल्या. तर या आता तुम्ही पण रुखाळूच्या वड्या खायला. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला होया तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हाईप पण करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.